बातमी आहे धुळ्यामधून. धुळ्यामध्ये दोन गटात हाणामारी झाली आहे. जुन्या वादातून एकमेकांवरती हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये 5 जण जखमी झाले. धुळ्यामध्ये दोन गटात हाणामारी झाली आहे. जुन्या वादातून हाणामारी झालेली आहे. यामध्ये 5 जण जखमी झालेत. साक्री तालुक्यातील घटना आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
Dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यामध्ये भीषण या ठिकाणी दंगल उसळली होती. चांदतारा मोहल्ला ते आंबेडकर चौक या ठिकाणी ही दंगल उसळली होती. दोन गट परस्पर एकमेकांसमोर भिडले होते. भांडणाचं जुनं कारण लक्षात घेत या ठिकाणी ही दंगल उसळली होती. दंगलीमध्ये सर्रासपणे लाठी, काठ्या, चाकूचा वापर हा करण्यात आला होता. पोलिसांनी तात्काळ दंगलीची माहिती मिळता त्या ठिकाणी फौजफाटासह तैनात झाले व दंगल ही नियंत्रणामध्ये आली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तात्काळ दंगलखोरांना या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून 5 दंगलखोरांना या ठिकाणी अटक केलेली आहे. तर परस्परांविरुद्ध 70 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी शांततेचं आवाहन देखील केलेलं आहे. कुठल्याही अफवांवरती बळी पडू नका असे देखील या ठिकाणी पोलीस अधीक्षकांकडून सांगण्यात आलेलं आहे. तुषार परदेशी, जय महाराष्ट्र न्यूज, Dhule.